नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामातील कारले पिकातील कळी पिवळी पडणं, पानांवर येणारा डावणी, भुरी आणि करपा कसा नियंत्रणात आणता येईल आणि भरघोस उत्पादन कसं घेता येईल, संक्षिप्त स्वरूपात जर आपण विचार केला व्हिडिओचा विषय होऊ शकतो. उन्हाळी हंगामात कारले पिकातील कळी पिवळे पडणं, डावणी भुरीला नियंत्रणात आणताना उत्पादन कसं वाढवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उन्हाळी हंगामामध्ये खास करून ज्यावेळेस पस्तीस छत्तीस अडतीस डिग्री सेल्सिअसचं तापमान पुढे जायला सुरुवात होती, अशा वेळेस कळी पिवळी पडण्याची समस्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाणवती. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माधव नारायण दास, राहणार कोणे,
राहणार कोणे, तालुका
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. हरसूलच्या किती जवळ आहे आपण आता?
हरसूलच्या आणि गिरणाऱ्याच्या सेंटरला आहे.
सेंटरला आहे.
हां,
हरसूल किती इथून किलोमीटर? अठरा किलोमीटर हरसूल आहे. तुमचा येळव असेल, वाघेरा असेल, साप्तकोणा असेल, कारल्याची शेती खूप चांगली होत होती, परंतु गेल्या दोन तीन वर्षात खूप अडचणी येतात. बुरशी ज्याला आपण म्हणतो, डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, पानं लवकर खराब होतात, दोन तीन तोडे झाले का प्लॉट संपून जातो. या वर्षी तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केल्यानंतर काय वाटतंय तुम्हाला?
यावर्षी तसा भरपूर अनुभव आला, कारण त्याच्या पहिले पण मी व्हिडिओ पाहिले होते, दोन दोन एक वर्षापासून व्हिडिओ पाहतो.
बरं,
त्याच्यानुसार मग प्लॉट बुक केला आणि आता मला त्याची काही अडचण नाही.
म्हणजे
मी सतत म्हणजे काही अडचण आल्यावर मी फोन करतो, मला चांगलं मार्गदर्शन.
आता ही कळ्यांची संख्या बघतोय, या छोट्या छोट्या कळ्या बघतोय आपण, ही कळी असेल, तुमचा एक तोडा झाला असेल ना? तर साधारणतः किती दिवसाचा आहे प्लॉट?
प्लॉट दोन महिने.
दोन महिन्याचा एक तोडा झाला. आपण ही कळ्यांची संख्या या ठिकाणी बघतोय, छोट्या कळ्या असतील, या बाजूला देखील भरपूर कळ्या आहेत. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आता तुम्ही आतापर्यंत वेळापत्रक फॉलो केलंय आणि दरवर्षाच्या तुलनेमध्ये प्लॉट अजून किती दिवस चालू राहील याची काय शाश्वत काय गॅरंटी वाटते तुम्हाला, शेड्यूल जर फॉलो केलं तर
शेड्यूल फॉलो केलं तर पाऊस पडेपर्यंत चालू काळजी घ्या.
चालू राहील? नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत वेळापत्रक देण्याचा आमचा त्या ठिकाणी आम्ही बांधील आहोत, परंतु आलेलं वेळापत्रक चुकवू नका. तुम्ही मला आल्याबरोबर सांगितले की थोडंसं माझ्याकडून त्या ठिकाणी एक दोन स्प्रे राहून गेले, ते ठेवू नका. शेतकरी मित्रांनो, कळी पिवळी पडत असेल, पाण्याचं नियोजन प्रामुख्याने व्यवस्थित ठेवा. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कळी पिवळी पडत असेल तर एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान वरतून पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्या. मॅक्सवेल दोनशे लिटरला फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल अडीचशे मिली, कुमानेल झायराम पाचशे मिली आणि रोको दोनशे ग्रॅम. कीटकनाशकाची फवारणी करत असताना संध्याकाळच्या वेळेस करा. आणि बुरशीनाशक ज्या वेळेस तुमच्या पानांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो, डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, या तिन्ही रोगांवर अगदी रामबाण उपाय सकाळी दव बादडामध्ये सकाळी आठ वाजेच्या आत, सकाळी साधारणतः साडेसहा सात ते आठ साडेआठच्या दरम्यान जर तुम्ही फवारणी घेतली दोनशे लिटरला डावणी किंग डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये झिंक शंभर ग्रॅम अशी फवारणी जर तुम्ही सकाळी सकाळी घेतली तर पानांवर येणाऱ्या जे बुरशीजन्यचे स्पॉट आहे म्हणजे पावडरी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू असेल, करपा असेल, अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येतील. कीटकनाशकांच्या फवारण्या करत असताना पानं गोळा होत आहे, व्हायरसचा प्रादुर्भाव दिसतोय, त्यासाठी तुम्ही अलिका दीडशे मिली, पेगासस दीडशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम ही एक फवारणी करू शकतात. पाच सात आठ दिवसाच्या अंतराने मोवेंटो एनर्जी दोनशे मिली हे एक फवारणी करू शकतात. कळ्यांची एकसारखी लांबी, अशा पद्धतीने कळ्यांची लांबी तुम्हाला मिळवायची असेल, सु-, सुटसुटीत कळ्या मिळवायच्या असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी एक फवारणी खूप महत्त्वाची सांगतो. ज्यावेळेस पहिला तोडा होईल तिथून दर आठ दहा दिवसाला जी ए जिब्रालिक ॲसिड दोन ग्रॅम, अँट्राकॉल हे बुरशीनाशक चारशे ग्रॅम आणि डायरेक्टर हे सीविड पाचशे मिली अशी एक फवारणी त्या ठिकाणी करू शकतात. तीन चार तोडे झाले, सातत्याने रूट झोन तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवायचा आहे, उत्पादनात वाढ करायची आहे, मार्केटचा बाजारभावाचा अंदाज घेत असताना चांगलं उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे, जास्तीत जास्त भर आपल्याला त्या ठिकाणी कारल्यामध्ये मिळवायची असेल तर दोन तीन तोडे झाल्यानंतर आपल्याला जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच ते आठ किलोपर्यंत अकरा चौवेचाळीस अकरा देऊन घ्यायचं आहे. डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करपा या तिन्ही बुरशीजन्य रोगांवर प्रामुख्याने डावणी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे सांगितला. त्याच्यानंतर पाच सहा दिवसांनी तुम्ही स्प्रे त्या ठिकाणी घेऊ शकतात. अल्ट्रा बॅक्ट अडीचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम. त्याच्यानंतर पुढची फवारणी परत एकदा डावणी किंग झेड अठ्ठ्याहत्तर झिंकची घ्या. मध्ये एखादा तुम्हाला वाटलं पंधरा वीस दिवसाच्या अंतराने तुम्हाला त्या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह असेल किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारणी आपल्याला करायची आहे, अँटीबायोटिक म्हणून आपण फवारणी करणार असो किंवा सिस्टमॅटिक बुरशीनाशकाची फवारणी करत असताना रिव्हर्स एकशे साठ मिली आणि स्कोर शंभर मिली हे फवारणी करू शकतात. तर तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
माधव
माधव नारायण उदार. आपला मोबाईल नंबर
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्केचाळीस अठ्ठ्याहत्तर वीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
एक्केचाळीस अठ्ठ्याहत्तर
एक्केचाळीस अठ्ठ्याहत्तर वीस. आपला ॲड्रेस आहे इथं वाघेरा, कोणे साप्त कोण म्हणजे ते ठराविक बऱ्याचशा आपण साप्त कोणच म्हणतो.
वीस.
हर्सुलच्या दिशेने जात असताना थोडासा कोकण भाग तुमच्याकडे येतो, दुर्गम भाग जरी म्हटलं तरी चालेल. नॉलेजचा अभाव, बुरशीजन्य रोगने म्हणजे नेमका काय, कीटकनाशक मारत असताना नेमकं काय करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही वेळापत्रक घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? डॉक्टर किसानबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना, तुमच्या भागातील शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
सल्ला जर म्हणजे डॉक्टर किसानचा सल्ला सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, कारण आपण आपल्या मनाने कोणत्या पण पावडर फवारतो आणि टायमाच्या बिन टायमाच्या आपल्याला गरज असली तरी फवारतो, एखाद्या गरज नसली तरी फवारतो.
आता तुम्ही वेळापत्रक राबवताय, शेंडा वगैरे कळ्यांची संख्या सगळं व्यवस्थित दिसतंय, काय जाणवतंय तुम्हाला?
आता एकदम म्हणजे दररोज
आता तुमच्या शेजारी तुमचा एक भाऊबंद इथून एक किलोमीटर प्लॉट आहे, मार्केटला गेलेले आहे, आताच फोन झाला आपला, तर त्यांचं आज मला वाटतं सहाशे नव्वद ते सहाशे ऐंशी रुपये कॅरेट त्या ठिकाणी विकलं गेलं.
गेला काल साडेसात
काल साडेसहाशे गेलं. आपले होते का तुमचे होते? किती कॅरेट होते काल?
काल.
पहिलंच हाताळणी केली. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय होता कळी पिवळी पडू द्यायची नाही, त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्हमध्ये आपण काय फवारणी केली पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्या संदर्भात त्र्यंबकेश्वर तालुक्यातून हर्सुल जवळून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.